नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त अशी patyavarchya वाटणातली झणझणीत अशी चिकनची रस्सा भाजी बघणार आहोत, जी बघूनच तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण वाटण बघून घेऊ. तर वाटणासाठी आपल्याला काही इथे खोबऱ्याचे काप लागणार आहे. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतले आहे. हे छान आपल्याला थोडेसे असे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने भाजून घ्यायचे. आता भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि साईडला थंड व्हायला ठेवून देऊ. त्यानंतर इथे मी पाच ते सहा लाल मिरच्या घेतल्या आहेत. ह्यासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या घातल्याने भाजीला छान तिखटपणा पण येतो आणि रंग पण छान येतो. तर मिरच्यासुद्धा भाजून घेतल्या आहे किंवा तुम्ही त्याऐवजी भाजीमध्ये लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे छान असे लांब कापून घेतले आहेत. यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि हा कांदासुद्धा आपल्याला थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकाल कांदासुद्धा आपला छान असा भाजलेला आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि कांदासुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो छान असा लांब कट करून घेतलेला आहे. त्यावरती सुद्धा थोडंसं तेल घालायचं आणि हा सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्याने भाजीची चव ही अधिकच वाढते. तर इथे सुद्धा टोमॅटो छान आपण परतून घेतलेला आहे. हा सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि साईडला थंड होऊ देऊ. आता सर्व मसाले आपल्याला छान थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर वाटून घ्यायचे आहेत. तर आजच्या भाजीचं जे वाटण आहे आपण आज मस्त असं पाट्यावरती वाटून घेणार आहोत. patyavarchya वाटणाची चव ही खूपच अधिक छान लागते. तर सुरुवातीला असं खोबरं थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे थोडंसं हे असं कुटून घ्यायचं आणि त्यानंतर बारीक करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा जिरं घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला एक वेळा छान बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये भाजलेल्या लाल मिरच्या घालायच्या आणि ह्यासुद्धा छान बारीक यामध्ये वाटून घ्यायच्या आहेत. त्यानंतर राहिलेले बाकीचे मसाले घालायचे, ज्यामध्ये भाजलेला कांदा, टोमॅटो आणि इथे कोथिंबीर घेतली आहे मी आणि सोबतच आपल्याला याच्यामध्ये काही लसूणच्या पाकळ्या घालायच्या. एक मोठा गाठा मी लसूणचा सोलून घेतला आहे आणि थोडंसं अद्रक घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला यामध्ये घालून आपल्याला छान याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये त्यामध्ये गरजेनुसार थोडंसं किंचित पाणी घालायचं आणि छान बारीक वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकाल खूप छान असं वाटण आपण इथं बारीक करून घेतलेलं आहे. वाटणसुद्धा तयार आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी अर्धा किलो chikan घेतलेला आहे. chikan छान स्वच्छ करून घेतलेलं आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. इथे मी एक मातीचं भांडं घेतलं आहे. आजची भाजी ही मातीच्या भांड्यात बनवणार आहेत. यामधल्या भाजीची चव खूपच छान लागते. तर सुरुवातीला आपल्याला भांड्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एक पळी मी तेल घालून घेतलं. त्यामध्ये एक मोठ्या साईजचा बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे. त्यानंतर इथे चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि अद्रक ठेचून घातलेला आहे. असं ठेचून घालायचं, याची चव छान लागते. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. हळद घालून परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये धुतलेलं chikan घालायचं आहे. चिकनसुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं मी दोन ते तीन चमचे मीठ घातलेलं आहे. हे सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. वरतून बारीक कापलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि पुन्हा छान हे एकत्र सगळं मिक्स करायचं आणि या तेलामध्येच आपल्याला सुरुवातीला दोन तीन मिनिट छान हे परतून घ्यायचं आहे, कारण आपण chikan मॅरिनेट केलेलं नव्हतं म्हणून सुरुवातीला हे असं यामध्ये परतून घ्यायचं, कोथिंबीर घालायचा आणि झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनिट हे तेलामध्ये शिजू द्यायचं आहे. यामुळे चिकनची चव ही खूपच छान लागते. आता दोन तीन मिनिट झाल्यानंतर बघू शकाल chikan आपलं खूप छान असं यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि आपल्याला आता हे chikan पाच ते दहा मिनिटासाठी छान शिजवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये एक्स्ट्रा पाणी घातलं आहे कारण चिकनची आपण रस्सा भाजी बनवतोय, त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे पाणी आहे, सूप आहे, आपल्याला चिकनमध्ये वापरता येईल. तर आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल इथं chikan आपलं हे छान असं शिजलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊ. तर सुरुवातीला इथं भांड्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण केलेलं वाटण घालून घ्यायचं आणि हे छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक दोन मिनिट तेलामध्ये छान हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहे, ज्यामध्ये मी एक मोठा चमचा धने पावडर घातली आहे आणि गरम मसाला घातलेला आहे. हे सगळे मसाले आपल्याला छान यामध्ये परतून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एक दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चव अधिकच वाढते आणि पुन्हा एकदा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकाल तुम्ही आपल्या मसाल्याला, आपल्या वाटणाला जे खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्यानंतर आपण शिजवलेलं chikan यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं chikan यामध्ये घालून घ्यायचं आणि सुरुवातीला एक मिनिट मसाल्यामध्ये हे परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मसाल्याची चव ही चिकनमध्ये उतरते आणि chikan खायला खूप छान लागतं. आता परतून झाल्यानंतर आपण chikan शिजवलेलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरजेनुसार घालायचं. जशी आपल्याला भाजी, रस्सा भाजी ही जेवढी पातळ हवी आहे किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार यामध्ये सूप घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे टाकायची गरज नाही, कारण chikan शिजवतानाच आपण मीठ घातलं आहे आणि ते सूपसुद्धा आपण इथं वापरलेलं आहे, त्यामुळे मीठ घालायची यामध्ये गरज नाही आहे किंवा गरजेनुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर आता इथे सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला एक उकळी आली की वरतून बारीक कापलेला कोथिंबीर घालून घ्यायचा आहे. तर इथे मस्त अशी चिकनची झणझणीत आपली रस्सा भाजी बनून तयार झालेली आहे. तर आपण मस्त इथे बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहोत. सोबत मस्त असा फोडलेला कांदा, लिंबू, टोमॅटो आणि मुळा आणि मस्त इथे चिकनची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही चिकनची भाजी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.